पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पार्वतीपते हर हर महादेव. नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. हस्ती धरुणी चंपावतीसी वेगे मेळे आणिले निगुतीसी. मग हस्त उचलुनी तियसी राया ते दाविते जाहल्या. तिस घेऊनी शेजारासी पाहती गवाक्ष द्वारासी. परी बोल बोलती कुअक्षराशी कुशळवाणी करुणिया. म्हणती सर्वस्वी भ्रष्ट झाला मान अपमान कैचा त्याला. तस्करा समान येऊनी बैसला अश्वशाळे माजारी. आहा जळो जळो याचे जिने केवढे वैभव सोडून आता हिंडतो दैन्यवाना श्वाना समान घरोघरी. मनवित होता प्रजानात काय मिळाले अधिक यात. भनंगा समान दिसे आम्हास तैसा जैसा तस्कर दरियला. परी जैसे तैसे असो कैसे कासे आला सोयरे गृहास. येऊनी बैसला अश्वशाळेस भोजन करीतो निर्लज्ज. ऐसे नाना परियुती कीटक शब्दे वाखानिती. ते ऐकुनी चंपावती परमदुःखी झालीसे. प्रथमची चंपावती गोरटी बंधुते पाहता निजदृष्टी. परम झाली होती कष्टी दुःख तयाचे पाहुनी. त्यावरी ननंदा जावा पिशून दुःखलेशी बोलती वचन. परी शब्द नसती ते बाण हृदया माझी खडतरती. तेने करुणी विवळ झाली पश्चातापे परमतापली. मग स्त्री मंडळ सोडून वहिली सदना आपली आलिया. येता झाले जीवित्वा उदार वेगे शस्त्र घेतले खंजीर. करी कवळुनी क्षणे उदर फोडिती झाली बळाने. खंजीर होता उदर व्यक्त जठर फोडूनी बाहेर येत. क्षणीची झाली प्राणरहित सदनी रक्त मिरविले. येरीकडे अश्वशाळेत परिचारिका केसी म्हणे नृपनाथ भेटवी माते चंपावतीस चल जाऊ दे आम्हासी. येरी म्हणती त्या शुभाननी चंपावती सासुरवासिनी. त्यावरी अश्वशाळे लागुनी कैसी येथे येईल.
परी आता असो कैसे तुम्ही वस्तीस असा या रात्रीस, आम्ही सांगुनी चंपावतीस गुप्तवेशे आणुकी. ऐसे ऐकुनी राये वचन मने राहीन आजचा दिन, तरी आत्ताची जाऊन श्रुत करावी तीसी. अवश्य म्हणे शुभाननी आत्ताची सांगू तीय लागुनी, रात्री माझी येऊ घेऊनी घेऊनी भेटी लागी महाराजा. ऐसे बोलुनी त्या युवती पाहत्या झाल्या चंपावती, तव खंजीर खोवुनी पोटी महिवरी पडलीशे. ते पाहुणी शब्द कोल्हाळी धावती झाली स्त्री मंडळी, गतपा गतप्राण पाहता बाळी एकची कोल्हाळ माजविला. रुधिराचे तळे साचले जठर अवघे बाहेर पडले, ते पाहुणी युवती वहिले शंखध्वनी करिता ती. सासू सासरे भावे दीर पती ननंदा जावा चाकर, म्हणती बंधू करिता साचार उदार झाली चंपावती. मग बोलू नये तेची बोलती म्हणती अधम मंदमती, कोणी कडुनी याक्षती दुष्ट नष्ट भ्रष्ट आला. आपुल्या सदनी अग्नी लाविला शेवटी लावाव्या येथे आला, तरी त्या ते बाहेर घाला मुख पाहू नका हो. एक म्हणती तया करिता चंपावतीने केली कर्तव्यता, तरी तिच्या समान त्याची अवस्था करुणी बोळबा तिज संगे. ऐसे नाना तर्क कुतर्क करुणी मारती हंबरडा हाक, एकची कोल्हाळ करीती सकळीक आहा आहा म्हणुनी. अशा प्रकारे तो जो गोपीचंद राजा आहे तो कौल बंगालला आलेला असताना त्याची तिथं बहीण दिलेली आहे आणि बहिणीला जे जे काही नातेवाईक आहेत, सोयरे आहेत, ते सर्व त्याला दूषणं देऊ लागलेले आहेत. आणि त्यामुळे त्या ती जी चंपावती आहे गोपीचंद राजाची बहीण, तिला काय ते सहन झालं नाही आणि तिनं आपलं जे जीवित्व आहे ते तिनं स्वतःला संपवलेलं आहे, पोटात चाकू मारून घेतलेला आहे आणि तिथंच ती गतप्राण झालेली आहे. आणि अशा प्रकारचा जो कथाभाग आहे आणि तो ह्या ओव्यामध्ये सांगितलेला आहे. आणि अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा ही नम्र विनंती. धन्यवाद. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ.